केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा आरक्षणासाठीचे आंदोलन निर्णायक टप्प्यात पोहोचले असून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी अंतरवाली सराटीतून निघालेला आंदोलकांचा जथ्था मुंबईच्या दिशेने कूच करत आहे. नवी मुंबईच्या मार्गाने हजारोंच्या संख्येने हे आंदोलक 29 ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर धडकणार आहेत. तत्पूर्वी या पार्श्वभूमीवर भाजपाकडून डॅमेज कंट्रोल करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. मुंबई, ठाणे, नवी मुंबईसह खारघर परिसरात भाजप नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनार्थ मोठ्या प्रमाणावर बॅनर लावले आहेत. भाजप नेते व आमदार प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, निरंजन डावखरे आणि नरेंद्र पाटील यांच्या नावांसह झळकलेल्या या बॅनरमध्ये फडणवीस यांचा मोठा फोटो असून “इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो” असा मजकूर आहे. त्यासोबतच “मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण देणारे आणि ते उच्च न्यायालयात टिकवणारे नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस” असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल लिहिण्यात आले आहेत. यापूर्वी जरांगे यांनी फडणवीस यांच्या मातोश्रीविषयी केलेल्या वक्तव्यावरून राजकीय वादंग सुरू झाले होते. त्यावर जरांगे यांनी ते शब्द चुकून निघाल्याचे सांगत माफीही मागितली होती. मात्र आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या समर्थनार्थ खारघरमध्ये झळकवलेले बॅनर आता विशेष चर्चेचा विषय ठरत आहेत. अंतरवालीतून निघताना जरांगे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीकेचे बाण सोडले, परंतु त्याचवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे कौतुक केले. त्यामुळे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणांनाही नवा रंग चढला आहे. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह इम्तियाज मनियार, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.